तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण मादळमुठी ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त मित्रांनो मैदानाची तारीख आहे सत्तावीस, म्हणजे दोन दिवस आले मैदान. मैदान एकदम उराटीचा पल्ला आहे मित्रांनो, साडेसातशे फूट पल्ला आहे. आणि कसं होणार आहे मैदान?
अं, पारदर्शक मैदान होऊन होईल मादळमुठीतलं.
हम्म. बर.
कुणाचे वशिलेबाजी वगैरे काय चालणार नाही.
हम्म. बक्षीस किती आहे?
आणि बक्षीस एक लाख रुपये, एकाहत्तर हजार रुपये, एकावन्न असे सात सलग बक्षीस आहेत आपल्या, म्हणजे सात हजार पर्यंत लास्ट पर्यंत बक्षीस आहेत आपले.
बक्षीस हम्म. बर. बर, मैदान आजच होणार आहे का ओपनच कसं?
अं, आदत आणि दुसरा, आदत दुसरा.
आजच दुसरा साडेसातशे फूट पुढे पल्ला पण वाढवू शकता पण तुम्ही.
नाही, प- वाढवू शकतो, परंतु कसं झालंय, उराटीचा पल्ला असल्यामुळं थोडं वाढवायला काय हरकत नाही, भरपूर मैदान आहे पुढं, परंतु उराटीचा पल्ला असल्यामुळं क- हो उराटीत जाग्यापासूनच उराटी आहे, त्या सगळ्या कटनाच्या फाट्या आहेत अगदी.
हम्म. हम्म. खालूनच उराटीचा पल्ला आहे आणि फाट्या कशा कटना येते
म्हणजे
आणि एकर कुठं नाही, सरळ एकदम असं फाट्या येते उराटीची येते पण सरळ येते.
हाय ना, सरळ सरळ स्ट्रेट आहे त्या.
हम्म.
पुढं करू शकतो, परंतु उराटीत असल्यामुळं आम्ही मापातच ठेवलंय. म्हणजे असं
बरं, आता गाडीचं नियम कसा आहे काय इकडं लॉबी टच वगैरे, म्हणजे जर फाटीला जर अं,
हा
लॉबीटेजला निकाल आहे.
हा फाटीतनं हम्म.
हा, आदत दुसरा असल्यामुळे काय होतं, थोडीशी गाडी एक करते, त्यामुळे आपण ठेवलेलं लॉबीटेजला निकाल आहे.
हम्म. आणि समान गाड्या वगैरे उतरल्या तर
समान गाडी जर उतरली तर अं, पंचांच्या निर्णयानुसार अं, गाडी डबल पळवायची, नाहीतर त्या दोन गाड्यांनी एक एक बैल घेऊन झोपू शकता किंवा अं, गटाला उतरली तर काय अडचण नाही, आपण समसमान देऊन टाकू.
हम्म. गटाला गटाला हम्म. पण फक्त सेमीच अडचण सामान.
सेमीला फक्त जर झालं तर आपण अं, त्या दोन मालकांनीच ठरवायचं आहे, एक एक बैल घालून पळवायचं का डबल सोडायचं, ते त्यांचा त्यांचा विषय.
हम्म. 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 बर. अजून कसं म्हणजे वशील लावणारा वशीला काय काय लावायला जाते ते किंवा चिठ्ठ्यात हे करते ते काय चिठ्ठ्या कसं सर्वसामान्य
सर्वसामान्य सर्वांच्या समोर होणार हे.
हम्म.
चिठ्ठ्या वगैरे टाकून आत अन बाहेर अन तसलं काय नसणार, सर्व समक्षच असणार आहे सगळ्या गोष्टी.
बर. अजून कसं असणार आहे मैदान म्हणजे अं, पुढं जागा किती आहे काय?
जागा भरपूर आहे पुढं,
माग सुट्टीला का- थांबवायला गाडी गाडीला जागा किती आहे?
शंभर एक फूट आहे.
बर. बाजूला कुठं अं, विहीर आहे का हो बाजूला असं विहीर वगैरे नाला वाडा काय?
नाही नाही नाही, विहीर नाही, कॅनल नाही, वडा नाही, काय नाही, काय नाही.
म्हणजे मैदान आपलं कसं
हा सहाशे ते हजार हजार फुटापर्यंत बाकीची कुठली अडचण नाही, म्हणजे तिन्ही बाजूला कुठं अडचण नाही, सगळं माळच आहे
सगळं माळच आहे आणि माणसाला बसायला भारी का?
भरपूर. कारण पुढंच ते म्हणजे टेकड किंवा डोंगर सारखं पुढं असल्यामुळं समोरूनच अगदी म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांना मैदान हे दिसणार.
नव्याण्णव टक्के लोकांना म्हणजे पुढं अं, यायची गरज नाही का?
हो, आरामशीर की कुठं पुढे यायची, फट्टीला आला किंवा माणसं बाजूला सारा, असली कुठलीच हे राहणार नाही.
बरं, आता बाजूने बॅरिगेट असणार आहे
बॅरिगेट करू ना, करायचं बॅरिगेट करू.
किती फूट आहे बॅरिगेट?
दीडशे फूट पर्यंत ठेवायचं.
दीडशे दीडशे फूट.
दे-
व्हेरी गुड. काय अजून अं, अं, प्रवेश फी किती असणार आहे?
प्रवेश फी हजार रुपये.
हा, हजार रुपये. प्रवेश फी कधी बंद, किती वाजेपर्यंत चालू असणार? प्रवेश फी बारा वाजेपर्यंत असणार का?
बारा वाजेपर्यंत भरपूर
अं, झेंडा पंच कोण असणार आहे?
अं, धनडू आपण सांगितले आपण.
आणि समालोचक?
आम्हाला जे पप्पू शेट आहे, परत किरण बिसे आणि ह्यो आपलं गुरु बुडाचे भरत गुरु.
हा. आणि लाईव्ह कोणाच असणार?
पित्री पवनचं.
किती?
हम्म.
बर. अं, मित्रांनो बघा, एकदम अं, रास्त मैदान होणार आहे आणि ही मा- यात्रेचं मैदान असणार असल्यामुळं ही मैदान रास्तच होणार. आणि जर समजा फायनल उजेडात होईल का पहिली गोष्ट?
उजेडत होणार, त्यासाठी तर आपण धडून धनवडे बापूसनी अं, हे केले आणि
जेवढा शंभर प्रयत्न करा.
फायनल उजेडातच होणार एक प्रकारे, कारण अं, एवढ्या गाड्या अं, एक हजार एक लाख अं, बक्षीस आहे मित्रांनो, त्यामुळे भरपूर गाड्या येणार आहेत.
हो हो.
आपण अं, मैदान किती वाजता चालू होणार?
मैदान आपण एक अं, साडे दहा अकराला तर पहिली गाडी सुटावी ही आमची अपेक्षा आहे त्या हिशोबाने.
आणि पल्ला बघा मित्रांनो, बघू शकता ह्या साईडला की एकदम असा उराटीची उराटीचा पल्ला आहे आणि मैदान म्हणजे असं खड वगैरे कुठं नाहीत म्हणजे जास्त, आणि उराटीचं मैदान आहे आणि कटनाचं मैदान आहे. अं, साडेसातशे फूट पल्ला आहे मित्रांनो मोजून. माग भरपूर जागा आहे आणि पुढं पण बघू शकता इकडे ह्या साईडला दाखव थोडं, पुढं पण बघू शकता. अं, आता ही जी टेकड आहे ती पण म्हणजे शिबीनं हे करायचं आहे.